माणगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत असणारे जे उपकेंद्र आहे त्या उपकेंद्राचा जो फाळा आहे तो जवळपास पंधरा सोळापासून थकीत आहे. पंधरा सोळापासून त्यांना आम्ही वारंवार नोटिसा दिली की तुम्ही फाळा भरा, फाळा भरा, पण त्यांनी फाळा कोणत्याही परिस्थितीत कसलीही रक्कम आमच्याकडे त्यांनी जमा केलेली नाही. दोन हजार तेवीस तेवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील तरतुदीनुसार ग्रामपंचायतीने महावितरणला एकशे एकोणतीस एकची पहिली नोटीस लागू केली. त्या नोटीसमध्ये त्यांना एक महिन्याची मुदत दिली होती फाळा भरा, पण तो त्यांनी सोळा लाखाचा जो थकीत फाळा आहे तो भरला नाही. परत ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील तरतूद एकशे एकोणतीस दोनचीही त्यांना नोटीस दिली, एक महिन्याची परत मुदत दिली, त्यावेळीही त्यांनी फाळा भरला नाही. परत बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांना ग्रामपंचायत अधिनियमातील एकोणीसशे एकोणीसशे एकोणसाठमधील तरतुदीनुसार जप्तीची अंतिम नोटीस त्यांना लागू केली, तरीही त्यांनी कोणती हालचाल केली नाही आणि सात दिवसाची त्यांना मुदत दिली होती, ती काल सात दिवसाची मुदत त्यांची पूर्ण झाली. पूर्ण झाल्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने जप्ती अंमलदार नेमला, ग्रामविकास अधिकारी बीबी राठोड यांना, आणि त्यांच्यासह सहजप्ती अंमलदार म्हणून आम्ही या ठिकाणी तलाठी साहेब असतील, पोलीस पाटील असतील, उपसरपंच, सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी महावितरणकडे असणारे थकबाकीपोटी सोळा लाखाच्या थकबाकीपोटी आम्ही या ठिकाणी जप्तीची कारवाई या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. त्यामध्ये त्यांच्याकडे असणारे टेबल खुर्च्या असतील किंवा त्यांचे बरेच जे साहित्य असेल ते साहित्य आज आम्ही जप्त करून घेतलो असून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांचे जे बंद स्थितीत असलेले कामगार निवास आहेत त्याची आम्ही जप्तीची प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आम्हाला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट वसुली नियममधील तरतुदीनुसार तहसीलदारांच्याकडे प्रस्ताव पाठवावा लागणार आहे आणि तो प्रस्ताव पाठवून आर आर सी प्रमाणे तेही जप्त करून आम्ही लवकरच त्याचीही वसुली या ठिकाणी करणार आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.